ठाणे पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे सर, सह आयुक्त, उपायुक्त, पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण सर, आमचे मित्र Ugale sir, Deshmukh sir, Kadam sir, Jadhav sir, त्याच्यानंतर शिरसाट सर आणि सगळं इथे जमलेलं ठाणे पोलीस आयुक्तालय, ठाणे निवासी आणि या माध्यमातनं जे कोणी आपले सगळे मित्र आहेत, पत्रकार मित्र आहेत, कॅमेरामन आहेत, हा ठाणे आयुक्तालयाचा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात दाखवत आहेत, त्या सगळ्यांना आषाढीच्या मनपूर्वक शुभेच्छा. सकाळी म्हणजे जबाबदारी कशी असते आणि जबाबदार व्यक्ती आपणही कसं व्हायचं असतं याचं सगळ्यात उत्कृष्ट उदाहरण कुठलं असेल तर आपलं ठाणे आयुक्तालय. ही जी डिजिटल वारी आहे ही आत्तापर्यंत कोणाच्या डोक्यात संकल्पना आली नसेल, पण आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या डोक्यात आली. ही येण्यामागची बरीच कारणं असतील, पण मला असं म्हणायचं आहे की ही जी डिजिटल वारी आहे या निमित्ताने पोलीस आणि आपण आपल्यामध्ये कोणीही राहणार नाही आहे, आपण एकमेकाशी कनेक्ट होणार आहोत. आपण नेहमी असं म्हणत असतो की फार ट्रॅफिक झालं आहे ठाण्यामध्ये, जायला खूप उशीर होत असतो, पण त्यामागची कारणं आपण शोधत नाहीत, आपण टीका करून मोकळे होऊन जातो. त्याच्यामागची खूप कारणं असतात आणि दोन्ही बाजूने असतात, पण जेव्हा दोन्ही बाजू एकत्र येतात तेव्हा प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. हा आजपर्यंतचा नियम आहे. माझं सगळ्यांना एक म्हणणं आहे की पोलीस हे आपल्यातलेच आहेत. जसं आपल्या प्रत्येकाचा एक आपल्याला प्रत्येकाला एक एक काम दिलेलं आहे, तसं यांना पोलिसी ही यंत्रणा दिलेली आहे आणि ती यंत्रणा राबवण्यासाठी म्हणून एक एक अधिकार त्यांच्याकडे दिलेले आहेत. पण त्यांना तुम्ही घाबरलात किंवा त्यांच्याकडे तुम्ही प्रॉपरली व्यक्त झाला नाही तर मला असं वाटतं की तुमचे प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होणार नाहीत. मी पण प्रचंड घाबरायचो पोलिसांना. पोलीस मला दिसले समोर की मला असं वाटतं अरे बापरे, मला लायसन्स विचारतात की काय. पण शेवटी माझ्या नशिबामध्ये क्राईम पेट्रोल करायची वेळ आली आणि नंतर माझ्या लक्षात आलं की नाही नाही, प्रत्येक पोलीस प्रत्येक पोलीस हा त्याला घाबरावायला लावणारा किंवा घाबरा त्याला घाबरावा असा नसतो. प्रत्येक पोलिसामध्ये माणूस हा असतोच, कारण तो मुळात आधी माणूस आहे. सकाळी मला फोन आला आणि बायकोने विचारलं कोणाचा फोन आहे इतके सकाळी? म्हटलं इतके सकाळी कुठे, दहा वाजलेत. नाही नाही दहा वाजता तुला कोणाचा फोन आला? म्हटलं खाली मला पोलीस घ्यायला आलेत. ती एकदम घाबरून म्हणाली काय झालं, काय काय केलंस काय तू? म्हटलं मी काही केलेलं नाही आहे, त्यांनी जो उपक्रम केला आहे, त्यांनी जो उपक्रम केलेला आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज डिजिटल वारीचं उद्घाटन आहे, ते करण्यासाठी मी चाललो आहे. म्हणजे जनरली पोलीस म्हणले भीती मनामध्ये येत असतेच, पण मला असं वाटतं की पोलीस हा असा मित्र आहे की जो आपला प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, जर आपण गुन्हा केलेला नसेल तर. आज ही डिजिटल वारी, मी नेहमी म्हणतो ठाणं आपलं खणखणीत नाणं, पण मला असं वाटतं की ठाणं आपलं भारी आणि त्याची ही सगळ्यात मोठी डिजिटल वारी. या डिजिटल वारीच्या निमित्ताने आपण अठरा जे पोलीस स्टेशन आहेत, अठरा जे युनिट आहेत, त्या अठरा युनिटशी तर जो-, जोडले जाणारच आहोत त्या सगळ्या, अ, फोन नंबरच्या माध्यमातनं. पण व्हॉट्सॲप, त्याच्यानंतर इंस्टाग्राम, या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यांच्यावर जोडले जाणार आहोत. कुठे काही प्रॉब्लेम असेल, हे बघा, प्रॉब्लेम सांगत असताना पण एक सूर असतो. आपण प्रॉब्लेम सांगत असताना जो सूर आहे तो जर सूर आपलेपणाचा असेल तर तो प्रॉब्लेम पटकन सॉल्व्ह होतो. पण त्या सुरामध्ये आधीपासून जर तक्रार असेल तर मला असं वाटतं तो प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होत नाही. या अठरा फोन नंबर त्यांनी दिलेले आहेत, या अठरा फोन नंबरशी तुम्ही जोडले जाणार आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे अठरा फोन नंबर एकतर्फी नाही आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही फक्त मेसेज टाकला तर त्याला रिप्लाय येणार नाही, त्याला रिप्लाय येणार आहे, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. हे सगळं करत असताना तुम्ही हा क्यू आर कोड सगळ्यांनी स्कॅन करायचा आहे. आणि हा स्कॅन करत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की fake Q R code scan करायचा नाही. या अठरा पोलीस स्टेशनच्या जागी हे क्यू आर कोड असणारच आहेत. आज पूर्ण दिवसभर विवियाना मॉलमध्ये हे क्यू आर कोड असणार आहेत. हे तुम्ही स्कॅन करा, याचा जास्तीत जास्त वापर करा. आणि आपलं ठाणं हे खरंच खणखणीत नाणं आहे, ठाणं आपलं लय भारी आहे, हे सगळे जग, हे सगळ्या महाराष्ट्रासमोर उदाहरण तुम्ही दाखवू शकता. मला असं वाटतं की या डिजिटल वारीच्या माध्यमातनं पोलीस आणि नागरिक हे खूप जवळ येतील आणि हळूहळू सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि जी चिडचिड असते ती कमी होईल. मी ठाणे आयुक्तालयाचे खूप मनापासून आभार मानतो की.